शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुम्ही पाहता Shetkari Gatha हे यूट्यूब चॅनल. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकन घंटीचे बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओविषयी माहिती मिळेल. मित्रांनो, आपण जर कपाशी या पिकाची लागवड केलेली असेल तर आपल्या कपाशी पिकावरती चौथी फवारणी किती दिवसांनी घ्यावी आणि कोणते कीटकनाशक वापरावे? तर मित्रांनो, आपल्या कपाशी पिकावरती जर रस शोषक किडीचा जर अटॅक झालेला असेल तर आपण चौथी फवारणी आपले कपाशीचे पीक ऐंशी ते नव्वद दिवसाचे जर झालेले असेल तर आपल्याला चौथी फवारणी घ्यायची आहे. चौथ्या फवारणीमध्ये आपण कपाशीवरील मावा, तुडतुडे, थ्रिप्स, पांढरी माशी यासारख्या सर्व रसशोषक किडीचे नियंत्रण होईल. तर याकरता आपल्याला एक कीटकनाशक वापरायचे आहे आणि त्याच्यासोबत बोंडअळीच्या नियंत्रणासाठी एक गॅस पॉयझन वापरायचे आहे आणि त्याच्यासोबतच आपल्या कपाशीला जास्तीत जास्त पात्यांची संख्या वाढीकरता एक पी जी आर टॉनिक वापरायचे आहे. त्याच्यासोबत आपल्या कपाशीची पातेगळ होऊ नये याकरता बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. आणि मित्रांनो, एक विद्राव्य खत आपल्याला वापरायचे आहे. त्याच्यासोबत आपल्या कपाशीवरील मावा, तुळतुळे याच्याकरता आपल्याला टाटा कंपनीचे ॲसिफेट वापरायचे आहे. हे ॲसिफेट पंच्याहत्तर टक्क्यावाले आपल्याला पंधरा लिटरच्या पंपासाठी पन्नास ग्राम तुम्ही याचा वापर करू शकता. याच्यासोबतच आपल्याला थ्रिपच्या नियंत्रणासाठी फिप्रोनिल हा घटक असलेला रिजंट वापरायचे आहे. हे रिजंट आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी चाळीस ते पन्नास एम एल याचा वापर करू शकता. हे रिजंट आपण कोणत्याही कंपनीचे वापरू शकता. याच्यासोबतच आपल्या कपाशीवरील पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी आपल्याला टाटा माणिक हे वापरायचे आहे. तर आपण टाटा माणिक हे पंधरा लिटरच्या पंपासाठी दहा ते बारा ग्राम याचा वापर करू शकता. याच्यासोबतच आपल्या कपाशीवरील बोंडअळीच्या नियंत्रणाकरता आपल्याला नागार्जुन कंपनीचे प्रोफेक्स सुपर याचा वापर करायचा आहे. तर हे आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी पंचवीस एम एल याचा वापर करू शकता. याच्यासोबतच मित्रांनो, आपल्याला मोनोशिल हे वापरायचे आहे. हे आपल्याला पंधरा लिटरच्या पंपासाठी याचा चाळीस एम एल तुम्ही वापर करू शकता.
याच्यासोबतच आपल्या कपाशीला जास्तीत जास्त पात्यांची संख्या वाढ व्हावी आणि आपल्या कपाशीची जर अतिरिक्त वाढ जर झालेली असेल तर ते वाढ कमी करण्यासाठी आपल्याला सुमोटोमो कंपनीचे ताबुली हे वापरायचे आहे. तर हे आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी पाच एम एल याचा वापर करू शकतो. किंवा मित्रांनो, आपल्या कपाशीची जर हाईट कमी असेल, जास्त झालेली नसेल तर आपण ताबुलीच्या व्यतिरिक्त आपण टाटा बहार याचा वापर करू शकतो. पंधरा लिटरच्या पंपासाठी पन्नास एम एल याचा वापर तुम्ही करू शकता. याच्यासोबतच आपल्याला ढगावाळ ढगाळ वातावरण असेल किंवा पाऊस चालू असेल, आपल्या कपाशीची पातेगळ होऊ नये याकरता आपल्याला एक बुरशीनाशक वापरायचे आहे. ते बुरशीनाशक रोको हे बुरशीनाशक तुम्हाला पंधरा लिटरच्या पंपासाठी तीस ग्राम याचा तुम्ही वापर करू शकता. याच्यासोबतच मित्रांनो, आपल्याला एक विद्राव्य खत वापरायचे आहे. ते झिरो बावन्न चौतीस याचा तुम्हाला वापर करायचा आहे. तर याच्या वापरामुळे आपल्या कपाशीची झाडाची वाढ थांबवून फूल आणि फळांची वाढ जोमदार पद्धतीने करण्यासाठी आणि फळांची साईज आणि आकार वजन वाढवण्याकरता आपल्याला हे झिरो बावन्न चौतीस याचा वापर आपल्याला पंधरा लिटरच्या पंपासाठी शंभर ग्राम तुम्ही याचा वापर करू शकता. मित्रांनो, या फवारणीमुळे तुमच्या कपाशीवरील कितीही रस शोषक किडीचा अटॅक असू द्या, या फवारणीमुळे तुमच्या कपाशीवरील सर्व रस शोषक किडीचे चांगले नियंत्रण होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.